नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी नोकरी कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये. चला मित्रांनो, आता पाहू आता कोणती लेटेस्ट भरती सुटली आपण, तर मग चला पाहू. हे पहा मित्रांनो, IDBI bank भरती. तर मित्रांनो, IDBI बँकेत 1000 जागांसाठी मित्रांनो भरती सुटलेली आहे. हे बघा, IDBI जी आपली बँक आहे त्या बँकेत 1000 जागांची भरती सुटली. पुढं पहा मित्रांनो, हे पहा, तुम्हाला मी ॲडव्हर्टाईजचा स्क्रीनशॉट टाकला आहे बघा. Recruitment of executive sales and operation ESO हा पूर्णपणे जे आर आहे त्या स्क्रीनशॉट टाकला आहे बघा. तुम्हाला खरं वाटावं की नक्की मित्रांनो भरती सुटलेली आहे. तर आता पदाचे नाव तपशील पहा. हे पहा, executive sales and operations ESO या पदासाठी मित्रांनो भरती सुटलेली आहे. तर आता ते <clears throat> पाहू आपण नक्की पुढे आता तपशील काय नक्की. तर आता मित्रांनो व्हॅकन्सी सांगतो तुम्हाला कशी आहे. तर जी ओपन कॅटेगरीमधून आहेत त्यांना 448 व्हॅकन्सी आहे. ज्यांची कॅटेगरी STमधून येते त्यांना 94 व्हॅकन्सी आहे. ज्यांची कॅटेगरी SCमधून येते त्यांची 127 व्हॅकन्सी आहेत. OBCवाल्यासाठी 231 व्हॅकन्सी आहे मित्रांनो. EWसाठी 100 व्हॅकन्सी आहे. आणि जर तुमची कॅटेगरी PWBDमध्ये असाल तर VHसाठी 10 आहेत, HSसाठी 10 आहेत, OSसाठी 10 आहेत, MD आणि IDसाठी मित्रांनो 10 आहेत. असं आता 1000 जी पदं आहेत त्याची कास्टनुसार मित्रांनो कशी डिवायडेशन केलेलं आहे आता मी तुम्हाला सांगितलं आहे डिटेल्स याची. कास्टनुसार हे कोणते कोणते तुम्ही स्क्रीनशॉट करून घ्या आणि तुमच्या ज्या कास्टमध्ये असेल तुम्ही नंतर फॉर्म भरून घ्या. तर मित्रांनो, आता या पदांकरिता कोणती शैक्षणिक पात्रता आहे ते पाहू आपण. पहा, कोणत्याही शाखेतील पदवी. मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही शाखेतील तुम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं पाहिजे. तुम्ही BCom असू द्या, BA असू द्या किंवा BSc असू द्या, या तिन्ही शाखेमधील तुमचं कोणतेही ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल तर तुम्ही या पदाला फॉर्म भरू शकता. आणि तुम्हाला संगणकाचं म्हणजे थोडक्यात तुम्हाला कम्प्युटरचं नॉलेज पाहिजे मित्रांनो. तुम्हाला म्हणजे आपलं power point, Excel, MS Word ह्याचं थोडं टायपिंग थोडीफार ह्याचं कम्प्युटर नॉलेज असलं पाहिजे. आणि तुमची कोणत्याही शाखेतली पदवी पाहिजे मित्रांनो. जर तुमच्याकडे पदवी जर असेल तर तुम्ही या पदाला अप्लाय करू शकता. आणि थोडंसं मित्रांनो बेसिक तुम्हाला कम्प्युटर नॉलेज पाहिजे मित्रांनो. ही आहे या पदाची शैक्षणिक पात्रता मित्रांनो. आता मित्रांनो आपण पाहू परीक्षेचा नेमका अभ्यासक्रम कसा आहे. ते बघा, लॉजिकल रिजनिंग, डाटा ॲनालिसिस आणि इंटरप्रिटेशन, म्हणजे थोडक्यात रिजनिंगचं आणि थोडं आपलं डाटा वगैरे संबंधित त्याचं एकूण प्रश्न आहेत मित्रांनो 60 आणि एकूण मार्क आहे 60. तर मित्रांनो एक प्रश्न एक मार्काला आहे, 60 प्रश्न आहेत, 60 मार्क आहेत आणि तुम्हाला टोटल टायमिंग आहे 40 मिनटं. त्यात दुसरं आहे बघा इंग्लिश लँग्वेज. इंग्लिश लँग्वेजमध्ये थोडक्यात तुम्हाला इंग्लिश ग्रामरचे क्वेश्चन येतील, इंग्लिश व्होकॅब्युलरी येईल, परत स्पॉट the error असेल, PQRS असेल, म्हणजे जेवढं पण आपला इंग्लिशचा सिलेबस असतो मित्रांनो, थोडक्यात आपलं SSDच्या वगैरे ज्या एक्झामला इंग्लिश विचारलं जातं थोडक्यात त्याच त्याच टाईपमधलं तुम्हाला इंग्लिश विचारलं जाईल. ग्रामर असेल, व्होकॅब्युलरी असेल विचारलं, त्याचे 40 प्रश्न आहेत मित्रांनो आणि तुलासुद्धा 40 मार्क आहेत आणि तुम्हाला एकूण टायमिंग 20 मिनटं आहे मित्रांनो.
आता तिसरं बघा क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, मग थोडक्यात गणित मित्रांनो. तर गणित बघा तुम्हाला एकूण 40 प्रश्न राहणार आहेत आणि ते 40 गुण राहणार आहेत. त्यासाठी बघा तुम्हाला 35 मिनिटं टाईम आहे मित्रांनो. गणित यासाठी 35 मार्क आहे. हा बघा general awareness, economy, banking awareness, आपली कम्प्युटर, आपली IT. म्हणजे थोडक्यात मित्रांनो जीकेचं मग तुम्हाला त्याच्यावर <clears throat> अर्थशास्त्र प्रश्न विचारले जातील. बँकिंगचा या गोष्टी मित्रांनो बँकिंगची भरती आहे, तुम्हाला बँकेच्या रिलेटेड क्वेश्चन विचारले जातील. तिसऱ्या बघा कम्प्युटर, कारण तुम्हाला आता बँकेत काम करायला तुम्हाला कम्प्युटर नॉलेज कंपल्सरी असलंच पाहिजे मित्रांनो. कम्प्युटर या विषयावर थोडेफार प्रश्न विचारते मित्रांनो. आणि IT मध्ये त्यात थोडी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, त्यातच कम्प्युटर आणि त्यातले सेम क्वेश्चन थोडेफार मित्रांनो GK general अवेअरनेसचे क्वेश्चन येणार, थोडेफार अर्थशास्त्र येणार, थोडेफार बँकिंगचं येणार, थोडं तुम्हाला चालू घडामोडी पडू शकतो. त्यात थोडंफार क्वेश्चन तो कम्प्युटर, त्यात 60 प्रश्न मित्रांनो, त्यात अर्धे अर्धे असे ते क्वेश्चन 60पैकी थोडेफार क्वेश्चन या विषयात टाकून राहतील. आणि त्याचा एकूण मार्क मित्रांनो 60 आहे आणि तुम्हाला टाईम आहे मित्रांनो 25 मिनटं. तर मित्रांनो टोटल टायमिंग तुम्हाला 120 मिनटं. तर हे बघा, आणि तुम्हाला मित्रांनो हा पेपर असणार आहे बघा, ते रिजनिंग हिंदी आणि इंग्लिश दोन्हीमध्ये असणार आहे. इंग्लिश लँग्वेज पेपर फक्त इंग्लिशमध्ये असेल. मॅथ क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड म्हणजे इंग्लिशमध्ये पण राहणार आहे आणि हिंदीमध्ये पण राहणार आहे. बाकी GK सुद्धा मित्रांनो इंग्लिशमध्ये पण राहणार आहे आणि हिंदीमध्ये पण राहणार आहे मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो हे पहा नोकरीचं ठिकाण. नोकरीचं ठिकाण मित्रांनो ऑल इंडियामध्ये राहणार आहे. ऑल इंडिया तुम्हाला कुठे पण पोस्टिंग भेटू शकते मित्रांनो. आता फी पहा मित्रांनो, जर तुमची कॅटेगरी जनरल, OBC आणि EWS असेल तर तुम्हाला मित्रांनो 1050 रुपये फी आहे मित्रांनो. आणि जर तुमची कॅटेगरी SC, ST, PWD यामधून तुम्ही जर येत असाल तर तुम्हाला फक्त 250 रुपये फी आहे मित्रांनो. हे पाहून का फी तुम्हाला सांगितली या. चला आता पुढं पाहू आपण काय आहे. तर मित्रांनो महत्त्वाच्या तारखा पहा. ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख 7/11/2024 मित्रांनो. 7 तारखेला मित्रांनो फॉर्म सुरू झालेले आहे. आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 16/11/2024 मित्रांनो. 4-5 दिवस राहिलेले आहेत. तुम्ही फॉर्म भरून घ्या. बँकेत एक तुम्हाला नोकरी करण्याची मित्रांनो सुवर्ण संधी आहे. बँकेत नोकरी करता करता तुम्ही दुसरी पण कोणती तयारी करू शकता. आणि मित्रांनो सर्वात महत्त्वाचं परीक्षा होणार तुमची 1 डिसेंबरला. थोडक्यात तुमचा आता 16 तारखेला फॉर्म म्हणजे पुढच्याच महिन्यात लगेच मित्रांनो 1 डिसेंबरला या बँकेची एक्झाम आहे मित्रांनो. तर मित्रांनो चला असं बी नवीन आता मित्रांनो तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट मी सांगणार आहे. तर आपला MES भरती यांना सुटणार आहे. MES भरतीच्या मित्रांनो जवळपास 49,000 जागा आहे मित्रांनो. तर अजून ती भरती ज्यावेळेस सुटेल त्यावेळेस मित्रांनो मी तुम्हाला पूर्ण डिटेल्स टाकून देईल, त्याच्या कशा आहेत भरती कशी आहे बाबा, परीक्षेचा पॅटर्न कसा आहे, परीक्षेला किती वेळ आहे, परीक्षेची फी काय आहे, परीक्षेला एकूण अभ्यासक्रम कोणता आहे, पूर्ण कोणत्या पदासाठी मित्रांनो त्यात पद राहणार आहे वेगवेगळी. 49,000 जी पदं आहेत ती वेगवेगळ्या ट्रेडनुसार डिवाईड केलेली आहेत व त्या ट्रेडला. आणि सर्वात मित्रांनो 10वी पासवर भरती आहे. आणि काय काय जे ट्रेडचं आहेत मित्रांनो पदं, त्याला तुम्हाला ट्रेड कोणता लागतो ह्याचे डिटेल्स माहिती मी तुम्हाला आता येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये अपडेट करेन मित्रांनो. टोटल मित्रांनो तुम्हाला 50,000 जवळपास व्हॅकन्सी आहे, तुम्हाला एक सुवर्ण संधी आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय करायचे, आपला मराठी नोकरी कॉर्नर आहे त्याला सबस्क्राईब करून ठेवा. जशी MSची वगैरे आता MAची भरती येणार मित्रांनो, अजून रेल्वेची भरती सुटणार आहे, अजून कुठल्या पण भरत्या सुटतील. तर मी त्याची मित्रांनो तुम्हाला दुसरे लगेच अपडेट देईल. तर तुम्हाला आपला मराठी नोकरी कॉर्नरला सबस्क्राईब करून ठेवा. आणि तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.